आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की परतवाडा शहरालगत असणाऱ्या कांडली परिसरातल्या रामनगर परिसराच्या इकडच्या बाजूनं पाठीमागं तुम्हाला जी आमराई दिसून राहिली, या ठिकाणी एका तरुणाचा सध्या मृतदेह आढळून आला होता. जवळपास 12 ते 2च्या मधापासून तो मृतदेह या ठिकाणी पडला असेल अशी लोकांची चर्चा होती. घटनास्थळी परतवाडा पोलीस स्टेशनची टीम आली आणि सदर तरुणाला सध्या काढलं असून त्याला उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी शवविच्छेदन करण्यासाठी पाठवलं आहे. <clears throat> नेमका मृताचं कारण काय, काय त्याची परिस्थिती आहे हे अजूनपर्यंत <coughs> कोणत्याच प्रकारची माहिती नसून त्याच्यावर परतवाडा पोलीस स्टेशनची टीम सध्या चौकशी करत आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती की एक तरुणाचा मृतदेह आढळला, तरुणाचा मृतदेह आढळला. तो तरुण जो आहे तो आपलं जे भयानक चौक आहे त्या ठिकाणचं, त्याचं नाव ऋषिकेश, ऋषिकेश तरुणाचं नाव असून 25-27 वर्षाच्या आसपासचा तरुण होता. त्या तरुणाचा मृतदेह सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी शवविच्छेदन करण्यासाठी पाठवला आहे. पण तत्पूर्वी ब्रेकिंग न्यूज gavran_90वर येत आहे की कांडलीतल्या रामनगर परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळल्याच्यानं मोठी खळबळ माजून गेली.